नमस्कार, मी साक्री विधानसभा आमदार मंजुळा तुळशीराम गावित. महाराष्ट्र राज्य आरोग्य विभाग यांनी आपल्या धुळे जिल्ह्यात 15 जानेवारी ते 7 फेब्रुवारी 2026 या कालावधीत अरुणोदय सिकल सेल ॲनेमिया निर्मूलन मोहीम हे राबवण्याचा कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. सिकल सेल ॲनेमिया हा एक अनुवंशिक रक्तविकार असून आईवडिलांकडून अपत्यामध्ये संक्रमित होतो. वेळेवर तपासणी केली आणि योग्य उपचार व जनजागृतीद्वारे या आजाराचे दुष्परिणाम निश्चितपणे टाळता येऊ शकतात. आपल्या या आरोग्याच्या या मोहिमेत वयोगट 0 ते 40 या वयोगटातील ज्यांची तपासणी बाकी असेल त्यांची तपासणी प्रत्येक घरोघरी जाऊन आपले हे आरोग्य विभागाचे त्यांचे कर्मचारी, आशा सेविका असतील, त्यांचे आरोग्याचे सर्वच विभागीय कर्मचारी, डॉक्टर्स असतील आणि त्यांच्यासोबत असलेली संपूर्ण टीम हे प्रत्येक गावोगावी जाऊन, घरोघरी जाऊन हे सर्व रुग्णांची तपासणी ते करणार आहेत. म्हणून मी आपल्या गावातील प्रत्येक गावात आणि ज्या ज्या ठिकाणी ग्रामपंचायती असतील ते ग्रामपंचायतीचे सरपंच असतील, पोलीस पाटील असतील यांना आणि सर्व नागरिकांना नम्र विनंती करते की आपण या मोहिमेत सहभाग घेऊन आपली आरोग्याची तपासणी आपण सर्वांनी करून घ्यावी अशी मी नम्र विनंती करते. आणि हा जो आजार आहे सिकल सेल ॲनेमिया, हे विशेषतः आपल्या ग्रामीण भागांमध्ये, आदिवासी विभागात हा जास्त याचं प्रमाण आपल्याला आढळून येतोय. म्हणून आपण सर्वांनी काळजीपूर्वक या विभागातील सर्व कर्मचाऱ्यांना, डॉक्टर्स आणि त्यांच्या संपूर्ण टीमला आपण सहकार्य करावं आणि आपण या मोहिमेत सहभागी होऊन आपली आरोग्याची तपासणी आपण करून घ्यावी, जेणेकरून त्याच्यात समजा पॉझिटिव्ह जर रिपोर्ट आपला आला तर त्याच ठिकाणी तुम्हाला त्याचं मोफत पुढील उपचार, औषध, गोळ्या हे शासनाच्या मार्फत आपल्याला दिले जातील असं आपल्याला या आरोग्य विभागाच्या माध्यमातून आपल्याला कळवण्यात येत आहे, जेणेकरून आपलं भावी आयुष्य आणि भावी पुढील पिढी ही आपल्याला निरोगी होण्यास मदत होईल. म्हणून आपण सर्वांनी, लोकप्रतिनिधी असतील, सरपंच, पोलीस पाटील आणि सर्व गावकऱ्यांनी, नागरिकांनी या मोहिमेत सहभागी होऊन त्याचा संपूर्ण या मोहिमेत येऊन आणि आपल्या आरोग्याची तपासणी करण्यात आपण सर्वांनी सहभाग नोंदवावा आणि आपल्या या मोहिमेस सहकार्य करावं अशी मी नम्र विनंती करते. आपल्या जवळच्या शासकीय रुग्णालय असेल, उपजिल्हा रुग्णालय असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल किंवा उपकेंद्र या ठिकाणी जाऊन किंवा त्यांचे कर्मचारी आपल्या घरोघरी येतील, अशा पद्धतीने आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करावं आणि या मोहिमेत सहभाग नोंदवावा, सहकार्य करावं अशी मी सर्वांना नम्र विनंती करते.